श्री नवनाथ कथासार अध्याय 31वा. श्रोते हो, या अध्यायात आपण पाहणार आहोत की चौरंगीनाथ आता हिमालयावर तप करणार असणार आहे. तसेच या कथेच्या आपण नित्य श्रवणाने पठणाने आपल्याला कोणत्याही प्रकारची कपट मंत्राची बाधा होणार नाही, तसेच करणी बाधा देखील होणार नाही. अध्यायाला सुरुवात करूयात. गतगोष्टींचा भुजावंतीला पश्चाताप झाला की जसे आपण मागील अध्यायात पाहिले की जी भुजावंती होती ती आपल्या मुलासोबत सावत्र पुत्रासोबत रती सुख घेण्याचा विचार करत होती आणि त्याने तिला धुडकारले आणि तो तिथून निघून गेल्यानंतर भुजावंतीला पश्चाताप झाला व ती प्राणघातास तयार झाली. म्हणजे स्वतःचा जीव द्यायला देखील ती तयार झालेली आहे. परंतु दासीने तिला सांगितले की तुला जीव देण्याचे काहीही कारण नाही, ज्याप्रमाणे ईश्वरी संकेत असेल तसे घडून येईल, उगाच खंत करीत बसू नको, स्वस्थपणाने जाऊन झोप. राजा शिकारी होऊन परत आल्यावर तुझ्या महालात येईल तेव्हा तू झोपूनच राहा, उठू नको. मग राजा तुला उठून झोपण्याचे कारण विचारील तेव्हा तू रडून आकांत कर व मी आता जगू इच्छित नाही म्हणून राजास सांग. अशा तऱ्हेने ढोंग करून रडू लागलीस म्हणजे राजा तुला रडण्याचे कारण विचारील तेव्हा तू त्याला सांग की तुमचा मुलगा कृष्णागर माझ्या महालात आला आणि मला धरायला धावला, परंतु मी त्याला ढकलून दिले, तेव्हा मला जगून काय करायचे आहे असे बोलल्यावर राजाला राग येईल. मग तो मुलगा वगैरे काही मनात न आणता त्याला ताबडतोब ठार करील. तू निर्धास्तपणे आनंद आणि खुशाल राहा, असा मार्ग सांगितला आणि दासी निघून गेली. पूर्वसूचनेनुसार भुजावंती सुवर्णमंचकावर झोपली. तिने अन्न पाणी सर्व वर्ज्य केले, अंगावरील दागदागिने काढून टाकले. थोड्या वेळाने शशांगर राजा शिकारी होऊन परत आला. नेहमीप्रमाणे भुजावंती पंचारती घेऊन आली नाही म्हणून राजाने तिची दासीजवळ चौकशी केली तेव्हा ती म्हणाली की राणी कसल्या दुःखाने दुखावली हे कळत नाही, पण ती मंचकावर स्वस्थ झोपली आहे. दासीचे बोलणे ऐकताच राजा भुजावंतीच्या महालात गेला. तेथे पूर्वी ठरल्याप्रमाणे ती पलंगावर निजली होती. राजाने तिला निजण्याचे कारण विचारले तेव्हा ती काहीच न बोलता ढळाढळा रडू लागली. त्यामुळे राजाला अधिकच कळवळा आला व त्याने तिला जवळ घेतले. तो पुन्हा पुन्हा विचारू लागला. तो म्हणाला, सखे, इतके दुःख करण्याचे कारण काय? तुला कोणी त्रास दिला का? तसे मला त्याचे केवळ नाव सांग, म्हणजे त्यातला होत्याचा नव्हता करून टाकतो. तू माझी पटराणी असताना तुला काचणी कोणाची? तुझ्याकडे वाकडी नजर टाकण्याचे धैर्य कोणाच्यात आहे? तू मला नाव सांग, मी त्याला पृथ्वीवर ठेवत नाही, लगेच मारून टाकतो. राजाचे आश्वासन ऐकून भुजावंतीला समाधान वाटले. मग ती म्हणाली, महाराज, तुमच्या मुलाची बुद्धी भ्रष्ट झाली आहे. तुम्ही शिकारीला गेल्यावर इथे कोणी नाही असे पाहून तो माझ्या महालात आला. माझा हात धरून मला म्हणाला, माझी इच्छा पुरी कर. त्याची कामवासना पाहून मी माझा हात युक्तीने सोडून घेतला आणि पळत दुसऱ्या महालात गेले. तेव्हाची माझी अवस्था मी सांगूच शकत नाही. चालता चालता पडलेही, पण तशीच धडपडत उठले व पळाले. एकदाची महालात येऊन पोहोचले आणि दार लावून घेतले तेव्हा त्याचा काहीच इलाज चालेनासा झाल्यावर तो शेवटी निघून गेला. आता मला जगण्याची इच्छा नाही, पण मरण्यापूर्वी एकदा तुमचे दर्शन घ्यावे म्हणून हा प्राण रक्षण केला आहे. भुजावंतीचे हे बोलणे ऐकून राजाचा क्रोध अनावर झाला. त्याचे डोळे तांबडे लाल झाले.
राजवाड्याच्या बाहेर येऊन राजपुत्र कृष्णागरास मारून जाळून टाकण्याची किंवा हातपाय तोडून त्याला लांब टाकून देण्याबद्दल त्याने सेवकांना आज्ञा केली. राजाची ती विचित्र आज्ञा ऐकून सेवक मुलाला घेऊन स्मशानात गेले व तेथे नेल्याची बातमी त्या सेवकांनी परत येऊन राजाला सांगितली. राजाचे सेवक फार चतुर होते. राजाने आपल्या मुलाला मारून टाकण्याची ही भयंकर आज्ञा रागाच्या भरात दिली आहे हे त्यांनी ओळखले होते. त्याला मारले आणि राजाचा राग शांत झाला तर काय अनर्थ होईल हे सांगता येत नाही असे विचार त्यांच्या मनात येऊ लागले. त्यामुळे ते परत राजाकडे आले, पण राजाचा निर्णय बदलला नाही. राजाचा निश्चय पाहिल्यावर सेवकही निष्ठुर झाले व त्यांनी कृष्णागराला चव्हाट्यावर नेऊन सुवर्णाच्या चौरंगावर बसवले व त्याचे चऱ्हाट्याने हातपाय बांधून टाकले. कृष्णागराला चव्हाट्यावर नेल्याची वार्ता वाऱ्यासारखी गावात पसरली. तेव्हा सगळे गावकरी झुंडी झुंडीने त्याला पाहायला गर्दी करू लागले. काही जण रदबदली करून राजाचा हुकूम फिरवण्यासाठी राजवाड्यात गेले, पण राजाचा भयंकर क्रोध पाहून कोणालाही राजाजवळ ती गोष्ट काढण्याचा धीर होईना. इकडे राजाज्ञेचे पालन करण्यासाठी सेवकांनी कृष्णागराचे हातपाय तोडले आणि ते निघून गेले. त्यामुळे तिथे एकच आकांत झाला. कोणी कोणाला विचारेना. कृष्णागर बेशुद्ध पडला होता. त्याचे डोळे पांढरे झाले, जीव कासावीस झाला, घशाला कोरड पडली, तोंडातून फेस निघू लागला. कृष्णागराची ती अवस्था पाहून गावातील लोकांना फार दुःख झाले. म्हातारपणी राजाला चळ आला असे म्हणून अनेकांनी शशांगराला दोष दिला. त्यावेळी सहज गोरक्षनाथ व मच्छिंद्रनाथ तिथे आले होते. गर्दी कशाची हे पाहण्यासाठी ते चव्हाट्यावर आले. तेथे कृष्णागरास अशा विकल अवस्थेत पडलेला पाहून गोरक्षनाथांनी मच्छिंद्रनाथांना सर्व हकीकत सांगितली. ती ऐकून मच्छिंद्रनाथांना त्याची दया आली. त्यांनी लोकांकडून सर्व माहिती काढून घेतली व मग अंतर्दृष्टीने ते पाहू लागले. तेव्हा त्यांना सर्व खरा प्रकार कळाला. त्यामुळे मच्छिंद्रनाथांचा क्रोध अनावर झाला. त्यांना वाटले की राजाने मूर्खपणाने बायकोच्या बोलण्यावर विश्वास ठेवून निर्दोषी मुलाचा घात केला आहे. नंतर गोरक्षनाथांनी ही अंतर्दृष्टीने कृष्णागराचा सर्व वृत्तांत जाणला आणि त्यांना नावानुरूप आणून प्रसिद्ध करू म्हणून त्यांनी मच्छिंद्रनाथांना सुचवले. त्यांनी कृष्णागरास त्या भयानक अवस्थेत चौरंगावर पाहिल्यामुळे त्याचे नाव चौरंगीनाथ असे ठेवले. राजवाड्यात जाऊन राजाकडून ह्याला मागून घ्यावे आणि नाथपंथाची दीक्षा द्यावी असे गोरक्षनाथांनी मच्छिंद्रनाथांना सुचवले. परंतु राजा राणीला आपले सामर्थ्य दाखवून मगच हा कृष्णागर शिवपुत्र घेऊन जाऊ असे मच्छिंद्रनाथांचे म्हणणे पडले. परंतु गोरक्षनाथांना हे मान्य नव्हते. ते म्हणाले, प्रथम चौरंगीला घेऊन जाऊ, त्याला नाथपंथाची दीक्षा देऊ, सर्व विद्यामध्ये त्याला प्रवीण करू आणि त्याच्याच हातून राजाला सामर्थ्य दाखवू. त्या व्यभिचारी राणीला चामुंडेला अर्पण करू. सध्या तरी युक्तीने राजाचे मन वळवून त्याच्याजवळून त्याला मागून घेऊन जावे. गोरक्षनाथांचे हे बोलणे मच्छिंद्रनाथांनी मान्य केले आणि ते लगेच राजवाड्यात गेले. त्यांनी द्वारपालांना आपली नावे सांगून आपण राजाची भेट घेण्यासाठी आलो आहोत असा निरोप पाठवला. राजाला हा निरोप कळताच त्याला फार आनंद झाला. तो लगेच जातीने त्यांच्या स्वागताला गेला. आल्याबरोबर राजा त्यांच्या पाया पडला.
राजाने त्यांची स्तुती केली व त्यांना राजवाड्यात नेऊन सुवर्णाच्या मंचकावर बसवले. नंतर त्यांनी षोडशोपचारांनी यथाविधी पूजा केली व हात जोडून नम्रपणे त्यांच्यासमोर उभा राहिला आणि काय आज्ञा आहे ती सांगा अशी विनंती केली. त्यावर मच्छिंद्रनाथांनी सांगितले की तुम्ही आज एका मुलाचे हातपाय तोडून टाकले आहेत, तो मुलगा आमच्या स्वाधीन करावा एवढीच आमची इच्छा आहे. मच्छिंद्रनाथांच्या या विचित्र मागणीचे राजाला मोठे आश्चर्य वाटले. तो हसून म्हणाला, महाराज, त्याला हातपाय नाहीत, मग त्याचा तुम्हाला काय उपयोग होणार? तुम्हाला तो उपयोगी पडण्याऐवजी त्याचीच तुम्हाला सेवा करावी लागेल. सगळीकडे अंगाखांद्यावरून घेऊन फिरावे लागेल. ते ऐकून मच्छिंद्रनाथ राजाला म्हणाले की तू त्याला आमच्या स्वाधीन करणार आहेस का नाही तेवढे फक्त सांग. तो आम्हाला उपयोगी पडेल की नाही ते तू पाहू नकोस. मच्छिंद्रनाथांनी स्पष्टपणे विचारल्यावर राजाने मुलाला घेऊन जाण्याची परवानगी दिली. राजाची परवानगी मिळताच दोघे गुरु शिष्य त्या मुलाला चौरंगासकट आपल्या शिबिरात घेऊन गेले. बऱ्याच जणांच्या मनात अशी शंका आली की हे जती जर निर्जीवासही सजीव करतात तर मग असे असताना या मुलाची अवस्था अशीच का ठेवली? निर्जीव पुतळ्यातून गहिनीनाथ निर्माण केला, मग कृष्णागराचे हातपाय पुन्हा निर्माण करणे त्यांना शक्य नव्हते काय? परंतु त्याला त्याच स्थितीत ठेवून त्यांना कार्यभाग करून घ्यायचा होता. गोरक्षनाथ व मच्छिंद्रनाथ तेथे एक रात्र राहून पुढे चालू लागले. पुढे ते हिंडत हिंडत बद्रिकाश्रमात गेले. शिवालयात जाऊन त्यांनी शिवाचे दर्शन घेतले. चौरंगीला तेथेच ठेवून ते दोघे अरण्यात गेले. अरण्यात त्यांना एक गुहा दिसली. त्यांनी चौरंगीला देवळातून आणून त्या गुहेत ठेवले आणि त्याची परीक्षा पाहण्याचे ठरवले. त्या गुहेच्या तोंडाशी एक भले मोठे झाड होते. त्या झाडाच्या सावलीत ते तिघेही बसले. तेव्हा चौरंगीला नाथ दीक्षा देण्याची मच्छिंद्रनाथांनी गोरक्षांना आज्ञा केली. गुरुची आज्ञा ऐकून गोरक्षनाथ त्यावर म्हणाले की चौरंगीनाथाचे तप पाहून मगच मी त्याला अनुग्रह करेल. मच्छिंद्रनाथांना शिष्याचे हे म्हणणे लगेच पटले व त्यांनी चौरंगीला विचारले, बाळा, इथे तप करत बसशील का? तप फार कठीण आहे. तेव्हा चौरंगी कसलाही विचार न करता म्हणाला, तुम्ही ठेवाल तेथे आनंदाने राहील, सांगाल ते मी करील, पण एकच विनंती आहे की तुम्ही कोठेही जा, पण माझे कुर्यदृष्टीने रक्षण करा. एवढे मला दिलेत की माझे कल्याण झाले. मच्छिंद्रनाथांनी चौरंगीने केलेली विनंती आनंदाने मान्य केली. मग त्याला गुहेत ठेवून तप कसे करायचे ते समजावून सांगितले. मच्छिंद्रनाथ म्हणाले की तू येथे बसून दृष्टी एकसारखी या समोरच्या शिळेवर ठेव. जर नजर दुसरीकडे गेली तर तो दगड अंगावर पडून तू नाहक मरण पावशील आणि शरीराचे चूर्ण होईल. त्यामुळे आपल्याला जी काम करायचे आहेत ती जशीच्या तशीच राहून जातील. तेव्हा फार सावधगिरीने राहा व आपले हित यातून साधून घे. मग त्यांनी त्याला एक मंत्र सांगून त्याचा जप करायला सांगितला. गोरक्षनाथांनी त्याला एक फळ खायला दिले व सांगितले, ही फळे खाऊन तू गुजराण कर, मंत्र जपून तप कर आणि नजर सतत शिळेवर ठेवून जीवाचे रक्षण कर. आम्ही लवकरच तीर्थयात्रा उरकून येथे येऊ. याप्रमाणे चौरंगीला सांगून ते दोघे बाहेर पडले. त्यांनी गुहेच्या तोंडाशी एक शिळा ठेवली.
मग गोरक्षनाथांनी चामुंडेचे स्मरण करताच ती भूतलावर उपस्थित झाली. तेव्हा गोरक्षनाथ तिला म्हणाले की या गुहेत एक जीव आहे, त्याच्यासाठी तू नित्य फळे आणून देत जा, म्हणजे तो ती खाऊन पोट भरील. परंतु त्याला हे समजता कामा नये. चामुंडेला हे काम सांगून ते गिरनार पर्वतावर आले. चामुंडा आज्ञेप्रमाणे बिनचूक काम करीत असे. चौरंगीला मात्र दगड अंगावर पडेल याची सतत भीती होती व गोरक्षनाथांनीही त्यांना दगडाबद्दल फार सावध राहायला सांगितले होते. एकसारखी नजर वर लावाय सांगितल्या कारणाने त्याला फळ खाण्याचेही भान राहत नसे. तो फक्त हवा खाऊन राहत असे. नजर हलू नये म्हणून अंगसुद्धा हलवीत नसे. त्याचे लक्ष योग साधनेकडे असल्याने शरीर कृश होऊन केवळ हाडाचा सापळा तेवढा उरला. अशा तऱ्हेने चौरंगीनाथांनी फार कठोर तपश्चर्या करीत तिथे दिवस काढलेले आहेत. आणि या अध्यायामध्ये इथपर्यंतच आपण ही कथा ऐकणार आहोत. पुढील अध्यायात आपण पाहणार आहोत आता चौरंगीनाथांना तपश्चर्याला बसून पुढे काय होणार आहे याविषयीची सविस्तर कथा आपल्याला 32व्या अध्यायात पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये आपण पाहणार आहोत की मच्छिंद्रनाथांचा त्रिविक्रम राजाच्या देहात प्रवेश कसा होणार आहे, तिथे काय कथा घडणार आहे, सविस्तर माहिती आपल्याला पुढील अध्यायात ऐकायला मिळेल. नवनाथ भक्तांनो, आपल्याला एक छोटीशी विनंती आहे की व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. नवनाथांचा प्रचार प्रसार करणे हे आपल्या हातात आहे, त्यामुळे व्हिडिओंना जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांपर्यंत या कथा पोहोचत राहतील. भेटूया लवकरच पुढील अध्यायात. अलख निरंजन आदेश.